सोलापुरात राजकीय भूकंप, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी घेतला भाजपचा झेंडा हाती. न्यूज. राष्ट्रवादी पवार गटाला खिंडा, कोठे बोले महापालिका हल्ले घडणार, प्रथमेश कोठे यांचा भाजपात प्रवेश. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि युवा आमदार देवेंद्र कोठे यांचा करिश्मा, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांचा भाजपमध्ये प्रवेश. मुंबई प्रतिनिधी. शरद पवार पक्षाचे नेते, माजी महापौर स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या गटातील कार्यकर्त्यांनी माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा भाजपा प्रदेश कार्यालय, मुंबई येथे पार पडला. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांनी अधिकृतरित्या पक्षप्रवेश केला. या सोहळ्यात माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत केंची, केंची समाज शहराध्यक्ष युवराज, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष अक्षय वाकसे, राष्ट्रवादी युवक शहर उत्तर सरचिटणीस तुषार पवार तसेच संतोष सोमा आणि आकाश भोसले आदी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी नवागत कार्यकर्त्यांचे स्वागत करत पक्ष संघटना बळकट करण्यासाठी एकत्रित कार्य करण्याचे आवाहन केले.